Janshakti News, जनतेसाठी जनतेसोबत. गेल्या काही दिवसांपासून सोलापूर शहरात तणाव निर्माण झाल्याचं चित्र आहे. बाहेरची मंडळी येऊन शांतिप्रिय सोलापूर शहरात उगाचच दोन समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा केविलवाणा प्रयत्न करत आहेत. परंतु सोलापूरच्या चतुर जनतेनं यांचा हेतू साध्य होऊ दिला नाही. एकोणीसशे तीस साली सोलापूर शहरात ब्रिटिशांनी डिवाइड अँड रूल पॉलिसी अर्थात फोडा आणि राज्य करा या नीतीचा वापर करून सोलापूर शहरात जातीय दंगा भडकावण्याचा प्रयत्न केला होता. परंतु जातीच्या नावावर कोंबडे लढवणे ही ब्रिटिशांची भेदनीती त्यांच्या स्वार्थासाठी आहे हे त्या काळच्या हिंदू मुस्लिम बांधवांनी ओळखले आणि ब्रिटिशांचा धूर्त हेतू त्यांनी साध्य होऊ दिला नाही. त्याच नरवीर देशभक्तांचे वंशज सोलापुरात आहेत. म्हणून स्वार्थी राजकारण्यांच्या फोडा आणि झोडा या नीतीला सोलापूरकर कदापि बळी पडणार नाहीत याचा प्रत्यय गेल्या काही दिवसात येत आहे. बीजेपीचे आमदार नितेश राणे हे चांगले वक्ते आहेत. त्यांनी त्यांच्या वक्तृत्व कलेचा वापर विधायक कामासाठी केला तर एक तरुण राजकारणी म्हणून ते नावलौकिक मिळवतील. परंतु सोलापुरात येऊन गुण्यागोविंदाने राहणाऱ्या दोन समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करत असतील तर ते सोलापुरात तरी यशस्वी होणार नाहीत याची खात्री आहे. गेल्या वीस बावीस दिवसात ते सोलापुरात दोन वेळा आले आणि त्यांनी दोन्ही वेळा एका विशिष्ट समाजाला लक्ष्य केलं. त्यांनी केलेलं प्रक्षोभक वक्तव्य जनशक्ती न्यूजवर प्रसिद्ध करून त्यांना विनाकारण प्रसिद्धी देण्यात आम्हाला अजिबात स्वारस्य नाही. पण उरले सुरले कसे साफ करायचे हे सुद्धा आम्हाला आमच्या धर्माने दाखवून दिलेले आहे, असे वक्तव्य करून त्यांनी हिंदू धर्माचीच प्रतारणा केली आहे. कारण हिंदू हा केवळ धर्म नसून तो एक जीवन मार्ग आहे अशी मान्यता आहे. परंतु नितेश राणे हे कोणत्या मार्गावर जात आहेत तेच कळायला मार्ग नाही. सोलापुरातल्या हिंदू तरुणांची माथी भडकावण्यापेक्षा त्यांना नोकऱ्या देण्यासाठी काहीतरी खटाटोप करता येईल का याचा विचार तरुण नितेश राणे यांनी करावा, तरच तुम्ही खऱ्या अर्थाने हिंदू तरुणांच्या आयकॉन बनण्यास पात्र ठराल. सोलापूर शहरात काही विघ्नसंतोषी नेत्यांमुळे तणाव निर्माण झाला होता, परंतु सोलापूर शहर तणावमुक्त करण्याची उल्लेखनीय कामगिरी सोलापूर शहराच्या पोलीस आयुक्तांच्या मार्गदर्शनाखाली झाली आहे. याबद्दल पोलीस प्रशासनाचे मनस्वी अभिनंदन. नाव न घेता एका पोलीस निरीक्षकाला राणे यांनी सडका आंबा संबोधले, परंतु अशा कर्तव्यदक्ष पोलीस अधिकाऱ्यांमुळेच सोलापूर शहरात कायदा आणि सुव्यवस्था अबाधित आहे याचा सोलापूरकरांना सार्थ अभिमान वाटतो. प्रक्षोभक वक्तव्य करायच्या आधी कोणत्याही पक्षाच्या नेत्याने आधी पोलीस प्रशासनावर येणाऱ्या ताण आणि दडपणाचा विचार करावा. सण, उत्सव, आंदोलने, मोर्चे, सभा आदी प्रसंगानिमित्त पोलिसांची दमछाक होते. त्यात पुन्हा अशा वक्तव्यामुळे कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास पोलीस प्रशासनावरचा ताण अधिकच वाढतो. मुळात अशा प्रकारचे भडकाऊ भाषण देणाऱ्या नेत्यांना सोलापूरच्या जनतेने अजिबात प्रतिसाद देऊ नये, मग तो कोणत्याही धर्माचा, जातीचा किंवा कोणत्याही पक्षाचा असो.
कारण अशा प्रकारचे स्वार्थी नेते भडकाऊ भाषण करून जातात आणि जातीय दंगा भडकला तर त्याचे चटके सोसावे लागतात ते सर्वसामान्य नागरिकांनाच. म्हणून आता त्यांचा अली आणि आमचा बजरंग बली असे म्हणून दोन समाजात फूट पाडण्यापेक्षा आम्ही दोघे अली आणि बजरंग बली देशात इतिहास घडवू असे म्हणून स्वार्थी राजकारण्यांचा डाव उधळून लावण्यातच खरा शहाणपणा आहे, हे विसरून चालणार नाही. बावीस तारखेला झालेल्या दुर्घटनेत जे हिंदू मुस्लिम तरुण जखमी झाले आहेत त्यांनी लवकर बरे होऊन त्यांनी आपल्या कुटुंबासोबत आनंदाने राहावे, हीच जनशक्ती न्यूजतर्फे शुभेच्छा.